नमस्कार, माझं नाव विशाल बापूसो निकम, राहणार कोल्हापूर जिल्हा कळंबा, तालुका करवीर येथून बोलतो आहे. माझं कळंब्या या गावामधूनच माझा बोरचा बिझनेस आहे, तो मी चालू आहे माझा. तर ॲक्च्युली कसं झालं आहे, बऱ्याच वर्षापासून मी ह्या बिझनेसमध्ये आहे.
बोरचं.
बोरचा आणि बोर मारणे प्लस मोटर बसवणे हे दोन्ही कामं आपण करतो. आणि त्यात जो काही मला अनुभव आला तो अनुभव सांगण्याकरता मी आज तुमच्या सर्वांच्या समक्ष आलेलो आहे. तर माझ्या एक विषय डोक्यात आला की आजपर्यंत मी जे काही काम केलेलं आहे मी आपल्या बाकीच्या लोकांच्या बरोबर शेअर करावं. तर सांगण्याचं तात्पर्य हे आहे की मी बोर धंदा करत असताना बराच विचार केला की कशा प्रकारे लोक पाणी दाखवतात त्याचा जरा अभ्यास करूया, कारण कस्टमरचं इंटरेस्ट तोच असतो की पाणी लागणे. तर त्यासाठी मी बरेच विचार करून बऱ्याच लोकांशी कॉन्टॅक्ट केले. तर पूर्वी कसं होतं, म्हणजे फॉर एक्झाम्पल एक 6-7 वर्षापूर्वी जे माझ्याकडे लोक कॉन्टॅक्टमध्ये होते ते काही लोक नारळावर पाणी दाखवत होते, काही लोक लिंबावर दाखवत होते, काही लोक कोंबडीच्या अंड्यावर दाखवत होते, तर काही लोक आपल्या तांब्याच्या तारावर दाखवत होते. असे वेगवेगळ्या प्रकारचे मला लोक भेटले. मी त्यांची पण कामं बऱ्याच वेळेला केली, पण माझ्या मनासारखं काही ते काम होत नव्हतं. ह्याचं कारण असं आहे की त्यांना एकतर जमिनीचा स्थळ कळत नव्हता, दुसरी गोष्ट त्यांना डेप्थ किती घ्यायची हे समजत नव्हतं, तिसरी गोष्ट त्यांनी जितके फुटावर सांगितले तितक्या यांच्यावर पाणी कधी लागले असं झालेलं नाही. बऱ्याच प्रमाणात ती तफावत असायची. त्यांनी सांगितलं एक ठराविक फुटावर, तिथून एक 100-150 फूट पुढे किंवा त्यापेक्षा जास्त प्रमाणात पुढे जाऊन पाणी लागायचं. मग तिथून पुढे डेप्थ किती घ्यायची हे पण सांगायला त्यांना जमायचं नाही. अशा गोष्टी येत होत्या. ह्या गोष्टीचा प्रॉब्लेम मला होत होता. का तर मी प्रॉपर बिझनेस सर्व्हिस देण्याचं जे काम करायला पाहिजे ते होत नव्हतं, कारण ह्यांच्याकडनं माहिती मला मिळत नव्हती व्यवस्थित. मग मी थोड्या दिवसासाठी बराच सर्च केला आमच्या मार्केटला, तर बाबा असा कोण पानाडी मिळतो का आपल्याला की जो जमिनीचा थर पण अगदी तंतोतंत सांगेल आणि पाणीही किती फुटावर लागेल किंवा किती फुट किती इंच लागेल हे तंतोतंत सांगेल, किंवा जमिनीच्या आतमध्ये भूगर्भातला जो काही नॉलेज आहे तो पण व्यवस्थित देऊ शकेल. असं मी सगळ्या सर्वे करत असताना मला बायचान्स आमच्याच एका मित्रांच्याकडून श्री महालिंग जंगम स्वामी उचगाव ह्या पानाड्यांचं कॉन्टॅक्ट झाला. मग आता विचार केला, मी म्हटलं ठीक आहे, आता विचार आपण हे कॉन्टॅक्ट तर झालेला आहे, तर ह्यांची पण परीक्षा घ्यायलाच पाहिजे ना मी वैयक्तिक, कारण त्यांची पण परीक्षा बघितली ते माझ्या हिशोबात बसलेलं नाही. मग आता ह्यांची परीक्षा घेऊया म्हणून म्हटलं ह्यांना पॉईंट द्यायला चालू केलं मी. आणि तिथून पुढे मी त्या पॉईंटला प्रत्येक ठिकाणी जाऊन थांबत होतो स्वतः. यांच्या पॉईंटला, जंगम स्वामीच्या पॉईंटला मी स्वतः जाऊन तिथं बसायचो आणि तो जो काय अनुभव आहे तो माझ्या कागदावर लिहून घ्यायचो माझ्याकडे माझ्या अभ्यासासाठी.
तर हळूहळू बघता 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 आता जवळजवळ मी सुरुवातीपासून मी त्यांचा अभ्यास केला. पहिल्या वर्षभरात तर मला इतका चांगला अनुभव आला त्यांचा पहिल्या वर्षातच की काही विचार, मला जी रिक्वायरमेंट होती ती सगळी रिक्वायरमेंट ह्यांच्याकडून मला पूर्ण झालेली दिसली. विशेष म्हणजे जो काही मला मेन मेन प्रॉब्लेम होते की जमिनीचा अभ्यास जो पाहिजे होता, आज अनुभव व्यक्ती, किंवा किती फुटावर जमीन बदलणार, किती फुटावर कुठली जमीन लागणार, किती फुटावर पाणी लागणार, किती इंच पाणी लागणार, तिथून पुढे किती फूट बोर मारायला पाहिजे. शिवाय हे करत असतानाच एक ॲडिशनल त्यांच्याकडून माहिती काय मिळाली मला की कस्टमरची रिक्वायरमेंट काय आहे त्याप्रमाणे आपण काम करू. मग त्यातसुद्धा एक विषय बघितला आम्ही की घरगुती वापरासाठी जर पाणी लागत असेल तर 5 लोकांची फॅमिली आहे तर त्याला 700 लिटर पाणी लागतं, असा एक आमचा दोघांचा अभ्यासातून तो विषय निघाला, उत्तर त्यातनं भेटलं. तर मी आणि जंगमस्वामींनी त्या प्रकारे करायला चालू केलं आणि बऱ्याच प्रमाणात आम्ही इतकं सक्सेसफुल आलं की मला तरी स्वतःला अनुभव हे आहे, समाधानी आहे की मी आज एक चांगली सर्व्हिस देऊ शकतो मार्केटला लोकांसाठी. हां, भले भले त्यासाठी थोडाफार मला त्रास होतो तो सहन करूनच मी द्यावा लागेल आणि तो मी देतोच आहे.
तुम्हाला लिंबू आणला, नारळ आणला, तांब्याचा कोंबडीचा अंडा, अशा काय वस्तू आणल्या. वस्तूच्या माध्यमातून तुम्हाला जे काय म्हणजे त्यांनी जे काय सांगत होते की बाबा थर असे बदलील, पाणी या फुटाला लागल, एवढं फूट मारायला पाहिजे, साधारण इथं कोलॅप्स जमीन आहे, इथं केसिंग एवढं घालावं लागल, अशा प्रकारचं काय तुम्हाला अनुभव त्या पानाड्यांच्या मार्फत काय तुम्हाला काय मिळाला का?
नाही, तसं नाही मिळालं मला ॲक्च्युली. आता साहेब बोलले त्याप्रमाणे बरोबर आहे, तसा अनुभव त्यांनी कधीच मला हे केलं नाही, आला नाही, तसं घडत नव्हतं.
तसं घडत होतं का नव्हतं?
तोच म्हणतो ना मी की त्याप्रमाणे घडत नव्हतं. त्यांनी फक्त जे पॉईंट सांगायचे त्या पॉईंटच्या पुढेच 100, 125, 150 फूट पुढेच जाऊन पाणी लागायचं किंवा कधी कधी पाणी लागायचं पण नाही, असं पण व्हायचं.
सक्सेसचं प्रमाण त्यांचं किती तरी होतं
जिथंपर्यंत आता सक्सेसचा प्रमाणाचा विषय आहे तिथंपर्यंत मी स्वतः उभारून काम केलं असल्यामुळे मी जे काही रेशो काढलेत त्या हिशोबानं त्यांचं 50-60% कधी कधी 70% गेलं आहे त्याचं सक्सेस होण्याचं प्रमाण.
सक्सेस होण्याचं प्रमाण?
जास्तीत जास्त बाकीच्यांचं जास्तीत जास्त फेल होण्याचं प्रमाण जास्त आहे, म्हणजे 30-40% पुढं प्रमाण आहे त्यांचं फेल झालेलं. इवन मी मगाशी एक बोलायचा विषय राहिला की इवन मी मशीनचा सुद्धा उपयोग घेतला तर मशीनमध्ये तर मला असं जाणवलं की कमीत कमी 50% फेल जातो मशीनचा पण. आणि त्याच्या अपरोक्ष मी जंगम स्वामींना ठेवलं तर जंगम स्वामींचा सक्सेस रेट 98% आला. आता जंगम साहेबांचे मी दरवर्षी नाही नाही म्हटलं तरी 150 ते 200 पॉईंट मारतोच.
त्याप्रमाणे आता जवळजवळ म्हणजे 16 वर्षामध्ये 16 वर्षात तर नाही नाही म्हटलं एक 25,000 तुमच्या बोर आसपास म्हणजे माझ्या पॉईंटला तुम्ही बोर मारलेले आहे.
हो, 100%. मग
त्यामध्ये तुम्हाला सक्सेस रेट किती आणि फेलचं जाण्याचं प्रमाण किती तुम्हाला भेटले?
आता कसं आहे, जिथंपर्यंत सक्सेस रेशो विचार केला तर मी स्वतः काढलेला रेशो त्यांचा 98% आहे. म्हणजे जवळजवळ 100% मला हरकत नाही, कारण 2% आपण समोरच्या व्यक्तीच्या नशिबावर सुद्धा सोडावं लागतं, त्यामुळे आपण 90% म्हणतो, नाहीतर तसं बघितलं तर 100%च विषय होतो तो.
आता त्यामध्ये बोर मारताना जर म्हणजे कमी पाणी लागलं तरीसुद्धा महत्त्वाची कन्सल्टन्सी असते या पानाडीची की बाबा पाणी तर 1 इंची लागलं आहे आणि ह्यांना घराला एक 3-4 हजार लिटर लागेल तर 1 इंची पाण्यातून 3-4 हजार लिटर मिळाले याची फार शाश्वती मार्च एप्रिल मेला कमी असते. त्यावेळा आम्ही खोली थोडी जादा मारून होलातला स्टोरेज वॉटर करून त्यामध्ये ते कव्हर करण्याचं जे काय कन्सल्टन्सी असते पानाड्याची ती त्यामध्ये दिली जाते, त्यामुळं हा सक्सेस रेट आहे. आता जे निकम साहेब सांगतात सक्सेस रेट, हा सक्सेस रेट वाढण्यापाठीमागे एक आमचं एक लॉजिक आहे की त्याच्यामध्ये खोली किती घेतल्यानंतर किती फुटाला किती लिटर पाणी असतं. 4.5 इंची बोर मारली तर फुटाला किती आणि 6.5 इंची मारलं तर फुटाला किती लिटर, त्याप्रमाणे किती फूट जादा मारली पाण्याच्या खाली त्यामुळं होलाचा स्टोरेज वॉटर किती होणार आणि पार्टीला पाणी किती लिटरची गरज आहे, त्यामध्ये ते ॲडजस्ट कसं करायचं हा एक लॉजिक त्यामध्ये कन्सल्टन्सी पानाड्याची यामध्ये मोडतो. तो त्या ठिकाणी मी वारंवार ह्यांना देत असतो. ह्यांनी बोर मारतात, त्यांनी मला फोन करतात, थर असे लागले, पाणी असं लागले, त्यामध्ये एवढं फूट मारा, एवढ्या फुटाला थांबवा. काय हा निर्णय बोरवाल्याचा आणि पानाड्याचा एक समन्वय साधून तो सक्सेस केला जातो, त्यामुळे हा सक्सेस रेट त्यांना यांना अनुभवाला आला. आता काय जे आहे, बोरवाल्यांना अशी काही सवय नाही की बाबा पानाड्यांच्या बरोबर संपर्क साधून तो त्यांची कन्सल्टन्सी घ्यावी. आणि आता त्यांचं पण फारसं काही म्हणजे बोरिंगवाल्यांना सुद्धा काय बोलण्यात अर्थ नाही का, तर पानाडे सुद्धा एक फार मोठा असा अनुभवी व्यक्ती, जमिनीच्या पोटात काय थर लागल्यात, पाणी किती लागलं, पाण्याची गरज किती आहे, त्यामुळं त्यांना काय मार्गदर्शन करावं, ह्या प्रकारचं ज्ञान हे लिंबू नारळ तांब्याचा तार किंवा पाणी बघणारा मशीनवाल्यांना नसतो. आता मशीनचं तर बघितलं तर हा पाणी बघण्याचं मशीन हे माझ्या मतानं पाणी बघणारं मशीनच नव्हे, हे केवळ एक काहीतरी टेक्नॉलॉजी काहीतरी आधुनिक आली अशी दाखवायचं आणि लोकांच्याकडनं फार मोठ्या प्रमाणात रक्कम घ्यायची आणि लोक त्यामध्ये फार मोठी सक्सेस रेटचं प्रमाण कमी आहे. हे हेच नाही बोरवाल्यांचं, अनेक बोरवाल्यांना तुम्ही फोन लावून विचारा. एक वेळा आम्ही आता व्हिडिओ काहीतरी यांना घेऊन मी केला असं तुमच्या मनात जर वाटत असेल तर बाकीच्या बोरवाल्यांना तुम्ही विचारा. तुम्ही ज्या जिल्ह्यात आहे त्या जिल्ह्यातल्या कुठल्याही एक 2-4 बोरवाल्याला तुम्ही फोन लावून विचारायचं की पाणी बघण्याच्या मशीनच्या माध्यमातून सक्सेस रेट किती आहे.
तुम्हाला 50% 60%च्या वर कोणीही भेटणार नाही. कारण मी जवळजवळ आसपासच्या 5-6 जिल्ह्यामध्ये मी पाणी बघायला जातो. मलाही तोच अनुभव आला आहे की पाणी बघणार मशीन नेले तिथंच फेलचं प्रमाण सर्वात आधी. एक वेळा आणि बऱ्यापैकी अनुभवी पानाड्यांचे सक्सेस रेट बऱ्यापैकी चांगले आहेत काय, पण मशीन हे एक संपूर्ण फेल सिस्टीम आहे असं म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही, कारण अनुभवच तसले आल्यात. आणि तुम्ही स्वतः अनुभव घ्या, अनेक बोरवाल्यांना तुम्ही फोन करून विचारा, तुम्हाला अनुभव तसाच येईल पुढं. त्यानंतर तुम्हाला एखाद्या बोर मारताना टेक्निकल इश्यू येतात, म्हणजे कोलॅप्स जमिनीचा भाग असेल, केसिंग जादा बसवायचं असेल किंवा त्याच्यामध्ये बोल्डर जमीन लागली तर त्यानंतर काय होतं, केसिंगमध्ये कधी फाटलं जातं, तुटलं जातं त्या ठिकाणी, मग काय आम्ही तुम्हाला कशा प्रकारचा अनुभव त्यामध्ये देत असतो ते जरा तुम्ही सांगा.
हां. तर मी ज्या पानड्यांची तुम्हाला आता पद्धत, ज्या पानडी ज्या प्रकारे पाणी दाखवतात ते सांगितलं, तर त्यातून नंतर मला जसा जंगम स्वामींचा कॉन्टॅक्ट झाला आणि त्यांचे मी पॉईंट करायला लागलो, त्या जसं जसं आम्ही दोघेजण एकमेकांसोबत राहून काम करायला चालू केलं, तर जसं अनेक गोष्ट आमच्या निदर्शनास आली की बाबा पूर्वी फक्त मी बोर मारायचं, त्या ह्याला फोन केला तर पानड्याला फोन केला, मला काय अडचण आली किंवा कस्टमरला काय अडचण आली तर साईटवर काय अडचण आहे हे विचारण्यासाठी ज्यावेळी मी त्या पानाड्याला फोन करायचो त्यावेळी त्यांचा फोन बंद असायचा. असं हा प्रकार एक भरपूर वेळा व्हायचा. तो प्रकार मला जंगम साहेबांच्या बाबतीत अडचणीचा ठरला नाही, कारण ह्यांचा काय स्वतःच मला ह्यांचा फोन असायचा की तुम्ही मला कॉन्टॅक्टमध्ये राहत जावा. कशासाठी राहत जावा, तर बऱ्याच वेळेला ऑन साईट काहीतरी प्रॉब्लेम असे व्हायचे की बोर मारत असताना जमिनीमध्ये भूगर्भात त्या बोल्डर लागलेले असायचे. मग हे बोल्डर पास करावे लागणारच आहेत का, की त्याच्यावर हे करून चालणार आहे? मग ते मला गायडन्स जंगम स्वामी द्यायचे की नाही, हे बारीक बोल्डर आहे, तिथं तुम्ही अशा अशा प्रकारे काम करा. मग त्यांचा विचार घेऊन मी माझ्या गाडीवाल्याशी चर्चा करून मी माझा गाडीवाला, जंगम साहेब आणि कस्टमर असे चौघांच्या संगमताने पुढं काम आम्ही सक्सेस करत गेलो आणि त्या गोष्टीचा एक मला फार मोठा फायदा झाला. मला फायदा तर झालाच, पण ॲज वेल ॲज माझ्या पार्ट्यांना सुद्धा फायदा होत गेला, कारण त्यांचे जे काही पैसे जाणार होते ते वाचले गेले होते.
नाही तसं नाही,
विषय कसा आहे की बोल्डरचा विषय मी तुम्हाला आता बोललोच आहे. त्याचबरोबर कुठल्या जमिनीमध्ये किती केसिंग घालावं किंवा कसं केसिंग घालावं, बोल्डर लागल्यानंतर काय करायचं, ह्या गोष्टीसुद्धा मला स्वामी कधी कधी फोनवरून हे सांगत होते. म्हणजे बऱ्याच वेळेला विचार त्यांचे कळवत होते मला फोनवरून. आणि आणि कसं व्हायचं, बऱ्याच वेळेला काही काही एरियामध्ये कोलॅप्स व्हायचे, बोर कोलॅप्स व्हायचे, म्हणजे जमीन ढासायची आतल्या, तिथंसुद्धा काय करावं लागेल ह्या गोष्टीसुद्धा त्यांचा अनुभव मला बऱ्याच कामी आला आणि आम्ही त्या अनुषंगानं लोकांची कामं करत गेलो आणि आज लोकांची बऱ्याच प्रमाणात बोर फेल जाण्याचे किंवा पाणी कमी येण्याचे किंवा पाणी जाण्याचे प्रमाण कमी झाले आणि त्याच्यामुळं आमचा सक्सेस रेट वाढत गेला.
ढासळणारी माती पण कधी कधी लागायची. सक्सेस
आणि आज पाणी कमी असताना सुद्धा बोरमधून पाणी जास्त कसं काढता येईल याचा सुद्धा अभ्यास करून जंगम स्वामी आणि मी विचार करून त्याच्यावर कृती केली आम्ही. तर बाबा बऱ्याच ठिकाणी कसं होतंय, 1 इंचच पाणी लागले असते आणि डेप्थ मारत नाही जास्त आणि तिथंच थांबवतात 5, 20, 50, 20 फूट 50 फूट जाऊन, आणि त्या पार्टीला मग नंतर पुन्हा बोर मारावं लागतं. हा प्रॉब्लेम बऱ्याच वेळा व्हायला लागला. आम्हाला असं लक्षात आलं की डेप्थ जिथं गरज नाही तिथं सुद्धा डेप्थ तुम्ही वाढवली पाहिजे. पाणी जर 1 इंच असेल तर तुम्हाला कमीत कमी स्टोरेज वॉटर हा कमीत कमी 300 ते 400 फुटा स्टोरेज वॉटर घ्यावाच लागतो, त्याच वेळेला त्याची पूर्तता होते.
स्टोरेज वॉटर करावं लागतं वडात,
नाहीतर तुम्हाला मार्च, फेब्रुवारी, मार्च एंडला पाणी त्या बोरचं कमी होत जातं किंवा हळूहळू बंदच होतं यायचं.
नाही दुसरी बोर
मग त्या अशा वेळेला काय होतं, कस्टमरला दुसरी बोर मारावी लागते
दुसऱ्यांदा पैसे द्या.
आणि पहिले पैसे द्यायचे गेलेच आहेत पहिल्या बोरसाठी. ही सेकंडरी बोर करताना सुद्धा त्याचे 50,000 परत जातात, 50-60 हजार, म्हणजे त्यांचं डबल नुकसान. मग हे नुकसान वाचवण्यासाठी आम्ही हे डेप्थचा विचार करून डेप्थ घ्यायला चालू केली आणि तेव्हापासून आजपर्यंत असा अनुभव आहे की एकही बोर आमचं कधी फेल नाही किंवा कुठल्याही कस्टमरची आम्हाला फिरून तक्रार आलेली नाही की साहेब आमच्या बोरचं पाणी गेलं किंवा पाणी कमी झालं. हा एक फार मोठा अनुभव आहे त्यांचा आणि त्याचा चांगला फायदा कस्टमरना होऊ शकतो. बोर मारत असताना किंवा पॉईंट दाखवत असताना बऱ्याच लोकांचे मी अनुभव घेतले, ते त्या त्या एरियापुरतेच ते सीमित असतात. म्हणजे आता समजा मी कोल्हापुरात एखाद्याला पॉईंट दाखवायचा तर तो कोल्हापूरच्या एरियातलाच तेवढाच माणूस तो सांगणार, बाहेरचं त्याला काही समजू शकत नाही. हा एक अनुभव मला फार वाईट आला आणि त्याच्यावर सुद्धा उत्तर शोधण्यासाठी मी जंगम स्वामींचा हे घेतला, हे अनुभव घेतला की यांना मी कोल्हापुरात काम करत असताना सुद्धा रत्नागिरीमध्ये माझ्या तिथे पण ब्रँच असल्यामुळे रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोव्याला मी तिथे सुद्धा पाणी दाखवायचं काम यांना घेऊन केलं. आणि वेगवेगळ्या आता तसं कसं झालं ॲक्च्युली रत्नागिरी जिल्ह्यामध्ये वेगळा विषय, चिपळूण जिल्ह्यामध्ये वेगळा.
वेगवेगळ्या जमिनीत
तर आता मी यांचा एक अनुभव घेण्यासाठी यांना ट्रायल घेतली यांची. तर कसं झालं की म्हणलं कोल्हापुरात आपण जंगम स्वामी पॉईंट दाखवला, ठीक आहे, इथं त्यांचा रेशो एकदम परफेक्ट येतो, ओके, काही डाऊट नाही, पण why not आपण दुसऱ्या जिल्ह्यात पण यांना ट्राय करा म्हणून मी यांना पहिल्यांदाच रत्नागिरी जिल्हा ट्राय केला. तर रत्नागिरी सिटीमध्ये मी यांना ज्यावेळी घेऊन गेलो त्यावेळी माझ्या असं लक्षात आलं की यांना कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही ठिकाणच्या जमिनीतलं सगळं काही समजू शकतं, कारण त्या ठिकाणच्या जमिनीच्या पोटात काय परिस्थिती आहे हे सुद्धा त्यांनी मला सांगितलं आणि तिथं सुद्धा त्यांनी मला सांगितल्याप्रमाणेच त्या कस्टमरला पाणी लागले आणि जितक्या फुटावर सांगितलं होतं तितक्या फुटावरच पाणी लागलेलं आहे. एक दोन ठिकाणी तर मी असा अनुभव घेतला की समुद्र काठाला आम्ही बोर मारत होतो, तर त्यांनी मला सांगितलं होतं की निकम इथं 180च्या पुढे जायचं नाही, नाहीतर खारी पाणी मिळणार. आणि बाय चान्स त्या कस्टमरनं हट्ट केला म्हणून मला जावं लागलं आणि 190 फुटाला खारी पाणी लागलं. हा एक सगळ्यात मोठा अनुभव आहे त्यांचा मला आणि त्याबद्दल सुद्धा मी त्यांचा खूप खूप आभारी आहे, कारण मला त्यांनी सपोर्ट केलाच केला, माझ्या कस्टमर्सला सुद्धा त्यांनी चांगला सपोर्ट केला. फक्त ते कस्टमरच्या चुकीमुळे घडला हा विषय वेगळा. सांगून सुद्धा त्यांनी ऐकलं नाही, ते करायला लावलं आणि ते केल्यामुळं त्या पाण्यावर गोडं पाणी लागलेलं असताना ते खारं पाणी मिक्स होऊन पुन्हा ते पाणी मचाळ झालं आणि ते पाणी वापरात आलं नाही त्यांना. विषय जिथे आला तिथं मी अनेक अनुभव घेतलेला तुमच्याशी शेअर करतो. ॲक्च्युली कसं झालं होतं, एका ठिकाणची गोष्ट आहे ती सांगतो मला. मला पार्टीनं फोन केला की मला असं असं बोर मारायचं आहे, मला पुण्याला जायचं आहे आणि 1-2 दिवसात बोर मारून मला काम करून लगेच पुन्हा गाठायचं आहे, कारण माझ्याकडे सुट्टी कमी आहे. मी म्हटलं ठीक आहे. मग त्यांनी मला ॲड्रेस पाठवला. आम्ही दोघं, मी यांना घेऊन, जंगम स्वामींना घेऊन आम्ही गेलो तिथे साईटवर गेलो. त्यांनी साईट फिरून बघितली आणि थोड्या वेळानं त्यांनी त्यांचा रिपोर्ट दिला की बाबा इथं बोर मारू नका. तर का मारू नका? मला पण आश्चर्य वाटलं, पण हे काय भानगड आहे, आपण ज्या कामासाठी आलो आहे तेच काम तुम्ही करायचं नको म्हणताय, मग ह्याचा फायदा काय? नाही, त्याचं कारण वेगळं आहे म्हटले, कारण कस्टमरचं नुकसान. हा विषय भूस्तरचा त्यांनी जो बघितला तो त्यांनी लगेच आम्हाला सांगितलं की नाही, तुम्ही इथं बोर मारू नका, इथं तुम्ही विहीर मारा. इथं बोर मारली तर बोर कोलॅप्स होणार, हे बोर सक्सेस होणार नाही. तरी पण आम्ही ठीक आहे म्हटलं, काय अडचण नाही. आणि त्या पार्टीला यांनी सांगितलं त्याप्रमाणे विहीर खणायला लावले आणि तिथं सुद्धा त्यांना पाणी चांगलं लागलं त्या विहिरीला. आणि त्याच्याच शेजारी बांधायला लागून दुसऱ्या पॉईंटला एका सेम सिच्युएशन होती, तिथं बोर मारलं एकाने सेकंड महिन्यामध्ये, ते बोर सक्सेस झालं नाही, तिथं कोलॅप्स झालं, तिथं केसिंग पण बसलं आणि बोर पण सक्सेस झालं. ह्याचा एक दुसरा विषय असा आहे की माझ्या कस्टमरचा यांनी इतका खर्च वाचवला किंवा मनस्ताप वाचवून दिला की जो काही इकडे खर्च होणार आहे ते त्यांनी विहिरीला खर्च करायला लावला आणि त्यांना तिथं पाणी मिळेल, त्यांना तिथं समाधान मिळालं. पण बोर मारले असते तर 100% त्यांचं नुकसान झालं असते, दुसऱ्या व्यक्तीनं मारलेल्या बोरवरून सिद्ध झालं. अर्थात त्यावेळेला आम्हाला आश्चर्य वाटलं यांनी असं का सांगितलं, पण एक विश्वास होता त्यांच्यावर, म्हणून आम्ही दोघांनी, माझ्या कस्टमरनी पण मी पण ते ऐकलं त्यांचं आणि ते आमच्या दोघांच्याही खूप खूप कामी आलं. तर मित्र हो, मला आणखीन एक गोष्ट सांगावीशी वाटते की जो काही मी अनुभव घेतलेला आहे इतक्या वर्षात, मला बोर मारणे, मोटर बसवण्याचा अनुभव आहे. हे करत असताना जंगम स्वामीचा जो काही मी अनुभव घेतला आहे, मी आजपर्यंत त्यांच्या मारलेल्या पर्सनली त्यांच्या मारलेल्या ज्या बोर आहेत त्याच्यावरून जो रेशो काढला आहे तो 98% असल्यामुळे आणि इतर लोकांचा कमी असल्यामुळे ह्यांच्यावर माझा जरा जास्त विश्वास आहे. कारण ह्यांच्या प्रत्येक पॉईंटला त्यांनी सांगेल त्या ठिकाणी सांगेल तितकं पाणी लागलेलं आहे आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे, मी स्वतः उभारून बघितलेला आहे. कारण इतर बोरवाल्यांसारखं मी बोरची गाडी पाठवली आणि मी घरात थांबलो किंवा ऑफिसवर थांबलो असा विषय करत नव्हतो. कारण प्रत्येक पॉईंटला मी स्वतः जाऊन थांबत होतो आणि जंगम साहेबांची सुद्धा इच्छा होती आणि त्यांनी पण मला बरेच वेळेला सजेस्ट करायचे की तुम्ही स्वतः थांबा.
मग त्यावेळी मी जाऊन तिथं थांबले आणि थांबल्यानंतर मला हे बघितलं, असं निदर्शनास आलं की प्रत्येक ठिकाणी यांनी जसं जसं सांगितलं त्याप्रमाणे बरोबर पाणी लागलेलं आहे. जमिनीचे कुठला पडदा आहे, इथून कुठला कुठला पडदा लागणार, इथून याच्या अगोदर कुठला पडदा होता, याच्या पुढचा कुठला पडदा लागणार, त्याच्या पुढे गेला तर काय धोका होणार, हे पण जे त्यांनी सांगितले ते पण तंतोतंत खरोखर घडलेलं आहे. आणि त्यामुळं मी स्वतःहून काढलेला रेशो जो आहे तो त्यांचा 98% आहे. आणि मला असं वाटतं की आजपर्यंत इथून पुढे सुद्धा लोकांनी ज्यांना यांना बोर मारायचे आपल्या आवारामध्ये, शेतामध्ये किंवा प्लॉट क्षेत्रामध्ये, त्यांनी जंगम साहेबांशी अवश्य कॉन्टॅक्ट करावा आणि त्यांच्याकडून पॉईंट बघून घ्यावा ते. तर मला सांगायचं असं होतं की इतर लोकांच्या म्हणण्याचा अर्थ माझा असा होता की इतर पानाडी जे आहे, जे लिंबावर दाखवतात, कोणी नारळावर दाखवतात, कोणी तांब्या तारेवर दाखवतात, कोणी ह्याच्या आपल्या कोंबडीच्या अंड्यावर सुद्धा दाखवणारे मी पानाडी बघितलेले आहेत माझ्या अनुभवात, इतक्या वर्षाच्या धंद्याच्या अनुभवात. आणि त्या हिशोबाने मी त्यांचा अनुभव त्यांच्याशी कम्पेअर यांना केलेला आहे. तर इतर लोकांच्या ऐवजी इतर पानाडी आणि जंगमस्वामी हे पानाडी ह्या दोन्हीतला जो फरक आहे तो तो आहे. तर मित्र हो, एक सांगायची गोष्ट विसरून गेली मगाशी. तर आपण स्वामींच्याबद्दल अनुभव घेतला, पाणी कसं लागतं, काय लागतं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. पण बोर मारण्याचं काम आपलं आहे. आपण बोर मारणे, मोटर बसवणे दोन्ही कामं करतो. शिवाय बोर नुसतं मारून झालं, मोटर बसवायचं नुसतं कोटेशन दिलं म्हणजे झालं नाही. तर मी कोटेशन देताना पहिल्यांदा जाऊन त्या बोरचं चेकिंग करतो, म्हणजे बोरगे सोडून ते चेक करतो की बोर किती फूट आहे, किती शिल्लक आहे, काय भरलेलं आहे का, पाण्याची लेवल किती आहे, हे सगळे चेक करून मग मोटर आपण बसवतो. तर अशा प्रकारचं काम आपण करत असतो. बोरसाठी सुद्धा आपण भरपूर ठिकाणी जिथं काम होत नाही तिथं पण सक्सेस करून दिलेले आहेत, बारक्या गाडीचे किंवा मोठ्या गाडीचे. तर तुम्हाला कुणालाही अशा प्रकारचं काम करायचं असल्यास हे माझं कार्ड आहे. ह्या कार्डवर माझा नंबर आणि माझा पत्ता आहे. या नंबरवर मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि माझ्याकडून आपली सर्व्हिस घेऊ शकता. धन्यवाद. मी बऱ्याच ठिकाणी बघितलं, असं पण बघितलेलं आहे की ज्या बोर मारले आज, उद्या मोटर बसवायची, बसवण्यासाठी सगळं मटेरियल घेऊन आले लोक. म्हणजे त्या कस्टमरने कुठल्या तरी कस्टमर दुकानदाराला गाठलं, तिथनं बाबा त्याकडनं स्वस्त मिळते म्हणून घेऊन आले, सगळं झालं. आणि इथं आणल्यानंतर आता 400 फूट बोर आहे तर ते 380 फुटाला बोर मोटर बसली पाहिजे ह्या अनुषंगानं दुकानदार देतो सगळं मटेरियल, पाईप, केबल, रस्सी, पॅनेल, त्या HPची मोटर वगैरे वगैरे हे घेऊन येतात. आणि ज्यावेळेस सोडतात त्यावेळी त्यांच्या असं लक्षात येतं की ही बोर 40-50 फूट मोजलेली आहे खालनं. मग त्या अशा वेळेला काय करावं लागतं, जे मटेरियल आणलं असतं ते तर तुमचंच असतं, ते कस्टमरचं असतं, त्यामुळे ते रिटर्न होत नाही. त्याचेच तुकडे करून तुम्हाला परत दिले जातात आणि जेवढं बसते तेवढं बसून ते रिकामं होतं. मग हे सगळं नुकसानीत जाण्यापेक्षा ह्याचाच विषय काय की तुम्ही चांगल्या प्रकारे बोर टेस्टिंग करून घ्या किंवा बोर गेज टाकून व्यवस्थित अगोदर चेक करून मगच मटेरियल आणा. जनरली ह्या गोष्टी कोणी करत नाही, पण आजच्या तारखेला मी तर त्या गोष्टी केल्याशिवाय कोटेशनसुद्धा देत नाही लोकांना. का तर अगोदर बोर चेक करूया, वॉटर लेवल कळते त्याच्यामध्ये. बोरगेज टाकताना विषय कसे आहेत की 2-3 प्रकारचे विषय निघतात, त्यात विषय निकाल निघतात. एक तर ते वॉटर लेवल किती फुटावर हे कळतं. दुसरी गोष्ट त्या बोरमध्ये कुठला एखादा दगड वगैरे, दगड चिपरी, दगडा चिपरी वगैरे आडवी आले का ते कळतं. दुसरी गोष्ट ह्या बोरला गाळ किती आलेला आहे हे पण कळतं. आणि मग त्याच्यावर आपण कोटेशन केलं तर ते योग्यरित्या होऊ शकतं आणि तसं केल्यानंच कस्टमरचा फायदा जास्त असतो. जनरली आता ह्या गोष्टी कोण जात नाही. कस्टमर आजकालचे काय बघतात, फक्त मला पंपाचं हे कोटेशन किती आलं आहे, ह्याचं कोटेशन एक अमाऊंटचं आहे, त्याचं कोटेशन एक अमाऊंटचं आहे, मला कुठलं कमी पडतं ते बघतात आणि त्या हिशोबाने घेतात. पण तसं नाही, आपण फक्त अमाऊंटमध्ये बघून चालणार नाही. आपण मटेरियल काय दिलं आहे, कुठल्या क्वालिटीचं दिलं आहे आणि त्यांनी हे मटेरियल देताना त्याच्या अगोदरची प्रोसेस काय केली आहे की बाबा त्यांनी मी सांगितले त्या हिशोबानं फक्त कोटेशन दिलं आणि मटेरियल दिलं आहे असं केलं आहे की त्या व्यक्तीने जाऊन अगोदर चेक केलं आणि मग कोटेशन दिलं आहे. कारण नुसतं देणं, तुम्ही सांगितल्यामुळं नुसतं देणं, कोटेशन देणं किंवा मटेरियल देणं हा एक वेगळा विषय आहे. हा म्हणजे थोडक्यात तुमच्यासाठी लॉसचा विषय आहे, कस्टमरसाठी. तुम्ही अगोदर बोर चेक करून मग मोटर घेतली किंवा मटेरियल घेतलं तर ते तुमच्या फायद्याची गोष्ट आहे. आणि हे गोष्ट जी व्यक्ती करतो तो खरा व्यावसायिक असं मला वाटतं. धन्यवाद.